नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 27 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की नंदिनी आता ह्या रम्याला बोलते की रम्या, तुझं जर बोलणं झालं असेल तर तू जाऊ शकतेस, माझी इच्छा नाही राहिली तुझ्याशी बोलायची. त्यावर रम्या बोलते की एक काम कर, तू एक स्त्री म्हणून मी तुझ्याकडे आले होते, तू जेव्हा पार्थची आई त्याच्याजवळ नसेल ना त्यावेळेस तू त्याच्याशी एकदा बोलून घे, असं पण इकडे ही रम्या या नंदिनीला बोलते आणि त्यानंतर रम्या तिथून निघून जाते. इकडे आता ज्यावेळेस आपली ही नंदिनी घरी येत असते, नंदिनी घरी येताच शारदा आणि ह्या नंदिनीचे बाबा दोघेही समोरच असतात. तर दोघेही या नंदिनीला बघून उठून उभे राहतात. तर आता इकडे नंदिनी ही आपल्या बाबांना बोलते की बाबा, तर बाबासुद्धा नंदिनीला नंदिनी असं बोलतात. दोघे अगदी बरोबरच बोलतात. इकडे हे धनंजय नंदिनीला बोलतात की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं नंदिनी. तर नंदिनी बोलते की बाबा, मला पण तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यानंतर इकडे हे बाबा बोलतात की आम्ही तुझं लग्न मोडून आलोय. तेव्हा नंदिनीला तर खूप मोठा धक्का बसतो, शारदा पण जवळ उभी असते. त्यानंतर नंदिनी बाबांना बोलते की काय, लग्न मोडून आले का? त्यावर हे धनंजय बोलतात की अगं, काही गोष्टी जाणीवपूर्वक आम्ही तुला सांगितल्या नव्हत्या, आम्ही काही गोष्टी तुला जाणीवपूर्वक सांगितल्या नव्हत्या, परंतु त्याचा उलगडा आता होणार आहे. तुझं लग्न जमायच्या अगोदर एक आमचा खूप मोठा गुंता आहे, तो अजूनही सुटलेला नाही आहे. ती म्हणजे वसुंधरा, तिचा नवरा सुदर्शन माझा खूप चांगला मित्र होता. एका दुर्दैवी घटनेमध्ये त्याचा खून झाला आणि त्याच वेळेस त्याचा जो खून झाला तो खून मी घडून आणलाय असं वसुंधराचं म्हणणं आहे. त्यामुळे वसुंधराचा माझ्यावर खूप राग आहे. त्यावेळेस शारदा लगेच बोलते की अगं, परंतु तुझ्या बाबांनी हे असं काही केलेलं नाही आहे आणि हे कोर्टामध्ये सिद्ध पण झालेलं आहे, परंतु वसूच्या मनाला तसं वाटतंय. त्याच वेळेस आता इकडे बाबा बोलतात की वसूच्या मनामध्ये जो काही आरोपी आहे तो मीच आहे, हे मी निर्दोष आहे हे ती मान्य करायला तयार नाही आहे आणि माझ्यावरचा राग तुझ्यावर नक्कीच निघेल. त्यामुळे आम्ही हेही निर्णय डोक्यामध्ये ठेवून पार्थबद्दल आम्हाला आणखीन एक गोष्ट कळली, पार्थचं एका दुसऱ्याच मुलीवर प्रेम आहे असं जेव्हा हे आईबाबा सांगतात त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की हो रम्या. त्यानंतर इकडे ही जेव्हा रम्या ही नंदिनी बोलते त्यावेळेस बाबा बोलतात की काय नंदिनी, तुला पण माहीत आहे का? त्यावर नंदिनी बोलते की नाही बाबा, मला आजच कळलंय. तर आता इकडे ही नंदिनी सांगते की आज ती आनंद निवासमध्ये आली होती रम्या.
तर इकडे जेवढे काही पुरावे रम्याने या नंदिनीला दाखवलेले असतात हे सर्व पुरावे आता ह्या नंदिनीने आपल्या आईबाबांना सांगितलेलं असतं. हे बघ, हे मंगळसूत्र माझ्या पार्थने माझ्या गळ्यामध्ये घातलेलं असलेलं सुद्धा रम्याचं बोललेलं हे सर्व नंदिनी आपल्या आईबाबांना सांगते. त्यानंतर नंदिनी बोलते की तिच्या म्हणण्यानुसार रम्याचं सुद्धा प्रेम पार्थवर आहे आणि पार्थचं सुद्धा प्रेम रम्यावर आहे असं तिचं म्हणणं आहे. फक्त मालिनी काकूमुळे ते एकमेकांसमोर जे काही प्रेम आहे ते व्यक्त करत नाही एवढंच फक्त, असं पण इकडे ही नंदिनी आपल्या आईबाबांना सांगते. नंतर शारदा लगेच खाली बसून घेते. शारदा बोलते की अरे बापरे, मला तर खूप मोठं टेन्शनच आले. आपल्याला तर हे वसुताईकडून वेगळंच कळलं आणि रम्याकडून तर वेगळंच कळलं. त्यावेळेस नंदिनी लगेच बोलते की मी पार्थवर संशय पण घेतलेला नाही आहे, मला तर असं वाटतं की हे असं असेल की नसेल. आई काय खरं वाटतं तुला? तर इकडे शारदा बोलते की नाही नाही, पार्थ असा मुलगा नाही आहे, माझा पार्थवर विश्वास आहे. त्यावेळेस बाबा बोलतात की रम्याने तुला एवढं येऊन का सांगितलं मग? तर नंदिनी बोलते की हो ना, आता एवढे आपल्याला प्रश्न पडलेले आहे, या सर्वांची उत्तरे हे पार्थ एकटाच देऊ शकेल, त्यामुळे मी त्यांना लवकरात लवकर भेटून ह्या सर्वांची उत्तरे विचारणार आहे असे नंदिनी आपल्या आईबाबांना सांगते. नंदिनी बोलते की आपल्याला हे पुढचे निर्णय घ्यायचे असेल तर पार्थशी बोलून घ्यावं लागेल. त्यानंतर शारदा बोलते की तुझी इच्छा जर असेल तर बघ. तर बाबा बोलतात की अगं नंदिनीसाठी दुसरा एखादा चांगला मुलगा नक्कीच मिळेल. तर नंदिनी बोलते की त्यांनासुद्धा एखादी चांगली मुलगी नक्कीच मिळू शकते, परंतु आमच्यामध्ये जे काही चाललंय त्याचं काय, असं पण नंदिनी आपल्या आईबाबांना सांगते. पार्थच्या नजरेमध्ये जो काही खरेपणा आहे तो मला खूप आवडतो. शेकडो लोकांना मी ह्या कामामुळे भेटते. एखाद्याच्या मनामध्ये जी काही लबाडी खोटेपणा आहे तो मला एका सेकंदात ओळखता येतो, परंतु पार्थच्या मनामध्ये मला कधीच ती दिसली नाही. रम्याने जे काही मला सांगितलेलं आहे त्यावर माझा विश्वास बसलेला नाही आहे. दुसऱ्या कुणाकडून काही ऐकून आपल्या होणाऱ्या जोडीदारावर असा डाऊट घेणं हे पूर्णतः चुकीचं आहे, असं पण इकडेही नंदिनी आपल्या आईबाबांना सांगते. बाबा, मला फक्त एकदा त्यांना भेटू द्या, त्यांना बोलू द्या, मग तुम्ही जे काही ठरवताल ते मला मान्य आहे असे नंदिनी आपल्या बाबांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हे मालिनी आणि विक्रम दोघेही या पार्थला सांगतात की नंदिनीचे आईबाबा इथे आले होते आणि त्यांनी लग्न मोडलंय. ते ऐकून पार्थला खूप मोठा धक्का बसतो. पार्थ बोलतो की काय, त्यांनी लग्न मोडलं? त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की हो, वसुताईने त्यांना काय सांगितलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला. आता इकडे पार्थ लगेच बोलतो की काय मूर्खपणा आहे, आज आपण वसू आत्याचा आपण आदर करत होतो, फक्त तिच्या अंगाखांद्यावर खेळलो म्हणून मी तिचा आदर करत होतो, परंतु मग ती काही बोलेल आपण तसंच ऐकायचं का? काही जरी झालं तरी पण मी हे लग्न मोडून देणार नाही आहे असं पार्थ आपल्या आईबाबांना ठणकावून सांगतो. त्यावेळेस इकडे ही मालिनी लगेच बोलते की तू एवढा राग घालून घेऊ नको बाळा, शांत बस. त्यावेळेस पार्थ बोलतो की मी आत्ताच्या आत्ता तिला जाब विचारतो. तर इकडे पार्थचे आईबाबा थोडंसं पार्थला शांत राहण्यासाठी सांगतात. पार्थ लगेच बोलतो की मी नंदिनीला लग्न झाल्यानंतर कुठलाही त्रास होऊन देणार नाही आहे, तिला कुठलाच त्रास नाही झाला पाहिजे. नंतर विक्रम लगेच या पार्थला सांगतो की तू एक काम कर, नंदिनीशी अगदी शांतपणाने बोल, तिला चांगल्या चार गोष्टी समजावून सांग, कुणालाच काही कळता कामा नये, कळलं का? असं पण विक्रम पार्थला सांगतात. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की नंदिनी तशी खूप समजूतदार मुलगी आहेस. तर पार्थ बोलतो की बरं ठीक आहे, तुम्ही झोपा, आराम करा, मी उद्या बघतो, बोलतो मी नंदिनीशी उद्या, असं पण पार्थ आपल्या आईबाबांना बोलतो आणि झोपायला जाण्यासाठी सांगतो. दोघे आईबाबा झोपण्यासाठी जातात. इकडे ही नंदिनी रूममध्ये असते. नंदिनीला काही झोप लागत नसते, पार्थलाही झोप लागत नसते. दोघेही पूर्ण टेन्शनमध्ये असतात. नंदिनीला सर्व रम्याचंच बोलणं आठवत असतं. इकडे पार्थला सुद्धा आपल्या आईबाबांचं बोलणं आठवत असतं. पार्थसुद्धा आता आपल्या आईबाबांचं जे काही बोलणं असतं ते आठवत असतं. इकडे आता हा पार्थ खूप टेन्शनमध्ये येतो. तर नंदिनीसुद्धा आपल्या मनाशी बोलते की काय करावं, पार्थचं खरोखर या रम्यावर प्रेम असेल का? इकडे पार्थ पण आपल्या मनाशी बोलतो की काय गरज होती या वसुताईला तिकडे त्या नंदिनीच्या आईबाबांना जाऊन सांगायची. त्यानंतर पार्थ बोलतो की मला आत्ताच्या आता नंदिनीशी बोलायला हवं. दोघेही फोन हातामध्ये घेतात. इकडे पार्थ लगेच आता नंदिनीला कॉल करायला स्टार्ट होतो, परंतु इकडे नंदिनीसुद्धा आपल्या हातामध्ये मोबाईल घेऊन पार्थला फोन करायला सुरू झालेली असते. त्यावेळेस पार्थ बोलतो की करू का फोन मी? त्यानंतर पार्थ बोलतो की नाही, खूपच वेळ झाला, आता नको फोन करायला, उद्याच बोलेल मी काय बोलायचं आहे ते, असं पण पार्थ आता आपल्या मनाशी बोलतो. इकडे नंदिनीसुद्धा टेबलच्या तिथे बसलेली असते आणि ज्यावेळेस यांचा दोघांचा जो काही साखरपुडा झालेला असतो हे सर्व क्षण आता पार्थला आठवू लागतात आणि पार्थ त्या आठवणींमध्येच पूर्णपणे बुडालेला असतो. बाईकवरती सुद्धा नंदिनीने आपल्याला कशा प्रकारे डबल शीट नेलं होतं हे सुद्धा पार्थला सर्व काही आठवत असतं आणि पार्थ ह्या त्या आठवणींमध्येच बुडालेला असतो. दोघांचं एकमेकांवर खूपच प्रेम असतं. ज्यावेळेस साखरपुडा झाला होता त्यावेळेस आपण अंगठी कशा प्रकारे दोघांनी एकमेकांच्या हातात घातली होती हे सुद्धा सर्व क्षण आता या दोघांसमोर येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा पार्थ दुसऱ्या दिवशी नंदिनीला भेटण्यासाठी येतो आणि बोलतो की अहो असं लग्न कसं मोडलं तुम्ही, हा मला विचारून निर्णय घ्यायला हवा होता, का निर्णय घेतला नाही तुम्ही मला विचारून, हा तुमच्या आईबाबांनी सुद्धा, असं पण पार्थ आता या नंदिनीला बोलतो. नंदिनी ही पार्थकडेच बघत राहते. नंदिनी ही पार्थला पाणी आणून देते. पाण्याचा ग्लास भरून नंदिनी ही पार्थसमोर ठेवते. तर इकडे हा पार्थ त्या पाण्याकडेच बघत राहतो आणि नको मला पाणी असं बोलतो.
त्यावेळेस नंदिनी ही पार्थला बोलते की माझ्या आईबाबांनी जो काही निर्णय घेतला लग्न मोडण्याचा तो फक्त तुमच्या आत्यामुळे घेतला आहे. त्यावेळेस पार्थ लगेच बोलतो की तुमचासुद्धा निर्णय तोच झाला ना की लग्न झाल्यानंतर ती वसू आत्या तुम्हाला त्रास देईल म्हणून तुम्ही पण निर्णय बदलवला, असं पण इकडे हा पार्थ या नंदिनीला बोलतो. त्यावेळेस नंदिनी बोलते की मी तुमच्या आत्यामुळे नाही निर्णय बदलवला, तर तुमच्या आत्याची मुलगी रम्या माझ्याकडे आली होती, तिने मला सर्व काही सत्य सांगितलं म्हणून मी माझा निर्णय बदलवला, असेही नंदिनी आता पार्थला बोलते. पार्थ बोलतो की काय काय रम्या इथे आली होती? त्यावर इकडे नंदिनी हो असं बोलते. त्यावर पार्थ बोलतो की कशाला आली होती? तर इकडे नंदिनी बोलते की तुमचा आणि तिच्या प्रेमाबद्दल सांगायला आली होती. आता तर इकडे पार्थ खूप टेन्शनमध्ये येतो. नंदिनी ही पार्थकडे बघत राहते. पार्थ लगेच शांत होतो. तर नंदिनी बोलते की तुमची शांतता सर्व काही सांगून जाते, परंतु मला तुमच्याशी बोलायचं होतं, जाणून घ्यायचं होतं, तुमची व रम्याची लहानपणापासून मैत्री आहे का? तुमच्या दोघांची जर लहानपणापासून मैत्री आहे तर मग लग्नाला काय प्रॉब्लेम आहे, असं पण नंदिनी या पार्थला बोलते. तर नंदिनी पार्थला बोलते की मला तुम्हाला एकच सांगायचं, तुम्ही रम्याच्या आणि तुमच्या नात्याचा विचार करा आणि तुम्ही लग्न करा, एवढंच माझं म्हणणं आहे. मला त्रास नको आणि तुम्हाला त्रास नको. त्यावेळेस इकडे हा पार्थ बोलतो की काय काय बोलता तुम्ही हे? तर नंदिनी लगेच बोलते की अहो तुम्ही जरी माझ्या आयुष्यात नसेल ना तरी पण मी मजेत राहील, माझं नका टेन्शन घेऊ, असं पण नंदिनी या पार्थला बोलते. मी स्वतःला कधीच त्रास करून घेणारी मुलगी नाही आहे. त्यानंतर पार्थ बोलतो की म्हणजे तुम्हाला आपलं लग्न मोडलं तरी पण त्रास नाही होणार का? त्यानंतर इकडे नंदिनी या पार्थला बोलते की अहो तुम्ही त्या पत्रामध्ये direct I love you too असं लिहिलंय, मग मी काय समजायचं सांगा ना मला, असं पण नंदिनी ह्या बोलते आणि बोलते की जा आता तुम्ही विचार करा पुढील आयुष्याचा. तर आता इकडे हा पार्थ लगेच तिथून जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये इकडे ही नंदिनी बोलते की चालले का? तर इकडे हा पार्थ बोलतो की हो जावंच लागेल, परंतु कायमचं नाही चाललो, माझ्यासाठी तुमच्याकडे 15 मिनिट अजून आहे, फक्त 15 मिनिटे थांबा तुम्ही आणि 15च मिनिटे माझं वेट करा, बघा मी तुम्ही आता काय निर्णय घेऊन येतो तो, असं पण इकडे पार्थ या नंदिनीला बोलतो आणि तेथून जातो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे पार्थने या नंदिनीला रम्याने जे लेटर नंदिनीला दाखवलेलं असतं ते लेटर पार्थने आणलेलं असतं आणि पार्थ या नंदिनीला विचारतो हेच का ते लेटर? तर नंदिनी हो असं बोलते. आता जी छोटीशी मुलगी असते तिने ह्या लेटरवर जे I love you to लिहिलेलं असतं त्या मुलीला सुद्धा पार्थ या नंदिनीसमोर घेऊन आलेला असतो आणि पार्थ बोलतो की बाळा बोल, खरं सांग सत्य काय आहे ते. त्यावेळेस ही मुलगी बोलते की ताई मीच ते I love you to लिहिलं होतं, असं पण इकडे ही मुलगी आता नंदिनीसमोर जेव्हा सांगते त्यावेळेस नंदिनीचा पार्थवर विश्वास बसतो आणि नंदिनी ही पार्थबरोबर लग्न करण्यासाठी तयार होते. पुढे असं बघायला मिळतं की आता नंदिनी ही इकडे या मालिनी आणि विक्रमच्या घरी येते आणि त्यांना सांगते की खरोखर तुमचा पार्थ खूप चांगला आहे, परंतु पुढे वसुताई ज्या घरात तुमच्या असणार आहे त्याचं काय? इकडे नंदिनी ही आपल्या आईबाबांना पण तेच सांगते की पार्थवर माझा विश्वास आहे, पार्थचं रम्यावर प्रेम नाही आहे, ते आज सर्व काही फायनल झालेलं आहे, मला त्यांनी प्रूफली करून सर्व दाखवलेलं आहे, असं पण ही नंदिनी आपल्या आईबाबांना सांगते. त्यावेळेस नंदिनीचे आईबाबा बोलतात की परंतु ती वसुताई त्या घरात आहे त्याचं काय? तर आता इकडे नंदिनी बोलते की तुम्ही ते टेन्शन घेऊ नका काही. तर मित्रांनो, आता नंदिनी पार्थचं लग्न होणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.